मान्सूनने आजही प्रगती केली नाही. मान्सून 2 दिवस एकाच भागात मुक्कामावर होता. तर राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. विदर्भात मात्र पुढील 5 दिवस पावसाचा जोर काहीसा अधिक राहण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मान्सूनने आज प्रगती केली नाही, त्यामुळे मान्सूनची सीमा आजही मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, भवानीपटना, पुरी आणि बालुरघाट भागात होती. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे. मात्र मान्सून पुढील 2 दिवसात पश्चिम बंगाल आणि ओडिसाच्या काही भागात प्रगती करेल, असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यात कालपासून पावसाचा जोर कमी झालाय. राज्यातील अनेक भागात हलक्या सरी झाल्या, तर काही भागात पावसाची उघडीप होती. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणात पावसाचा जोर काहीसा कमी झालाय. पुढील 5 दिवस विदर्भ वगळता पाऊस कमीच राहू शकतो, असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज दिलाय. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये 5 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा yellow alert देण्यात आलाय. पूर्व विदर्भात पावसाचा जोर काहीसा अधिक राहण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवस काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकणातही पावसाचा जोर कमीच राहण्याची शक्यता आहे. मात्र सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय.